आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सव्वा नऊ ते सव्वा अकरा वाजताच्या दरम्यान बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अपर पोलीस अधीक्षक खामगाव अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे यांच्या नेतृत्वात खामगाव परिसरात रूट मार्च काढण्यात आला. आगामी गुढीपाडवा, रमजान ईद, भीम जयंती, रामनवमी, महावीर जयंती, हनुमान जयंती तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रूट मार्च घेण्यात आला असून सदर रूट मार्च खामगाव शहर पोलीस स्टेशन येथून सुरुवात होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बस स्टँड, शेगाव नाका, चांदमारी फाईल, विकमशी चौक, बाळापूर फाईल, गौतम चौक, भुसावळ चौक, निर्मल टर्निंग, सतीफैल, बर्डे प्लॉट, दत्त मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोरून परत फरशी, भगतसिंग चौक, एकबोटे चौक, टावर चौक व पोलीस स्टेशन खामगाव शहर अशा मार्गाने रूट मार्च काढण्यात आला असून सदर रूट मार्चमध्ये खामगाव शहर पोलीस स्टेशन, खामगाव ग्रामीण police station, Shivajinagar police station या तिन्ही पोलीस स्टेशनचे तीन पोलीस निरीक्षक, बारा दुय्यम अधिकारी, पोलीस अंमलदार, सी I S एफचे नव्वद अधिकारी व अंमलदार, केरळ पोलिसांचे नव्वद अधिकारी व अंमलदार, आर सी पीचे पंचवीस अंमलदार असे रूट मार्चमध्ये सामील झाले होते. रूट मार्च दरम्यान पोलीस प्रशासनातर्फे लाऊडस्पीकरद्वारे सर्व जनतेला सूचित करण्यात आले की आगामी सण उत्सव आपण मोठ्या उत्साहाने व शांततामय वातावरणात पार पाडावे, तसेच आगामी लोकसभा निवडणुकीत निर्भयपणे मतदान करावे आणि समाजकंटकांना सूचित करण्यात येत आहे की त्यांनी कायदा व सुव्यवस्थेला गालबोट लावण्याचा प्रयत्न केल्यास त्यांची कुठलीही गय न करता त्यांच्यावर कठोर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला व आगामी लोकसभा निवडणुकीसाठी पोलीस सहशस्त्र तैनात करण्यात आली असून आपण आगामी लोकसभा निवडणुकीत खामगाव मतदारसंघात निर्भयपणे मतदान करावे असे आवाहनही पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.